पोलीस महानिरीक्षकांच्या IG कार्यालयात तैनात महिला सहाय्यक उपनिरीक्षक पोलीस शिपायासोबत पळून गेली आहे. दोघे ड्युटीवर जातो असे सांगून घरातून बाहेर पडले, मात्र ते कार्यालयात ड्युटीवरही हजर झाले नाहीत व घरीही परतले नाहीत. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. महिला ASIच्या नातेवाईकांनी पोलीस ठाणे गाठून ती बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली आहे. दोघांचे मोबाईलही बंद येत आहेत. महिला ASIच्या नातेवाईकांनी IG Arvind Saxena यांची भेट घेऊन सांगितले की त्यांची मुलगी व पोलीस शिपायांमध्ये प्रेमसंबंध होते. दोघे लग्न करणार होते, मात्र दोघांची जात भिन्न असल्याने त्यांनी दोघांच्या लग्नाला परवानगी दिली नव्हती. आता न सांगता ड्युटीवर गैरहजर राहिल्याने दोघांनाही सेवेतून निलंबित करण्यात आले. आता पोलिसांना माहिती मिळाली आहे की दोघांनी आर्य समाजात लग्न केलंय. आयजीचं म्हणणं आहे की जर दोघांना लग्न करायचे होते तर ते माझ्यासमोर येऊन सांगू शकले असते, त्यांना माहिती देऊ शकले असते, मात्र ड्युटीवर न सांगता गैरहजर राहायला नको पाहिजे होते. ग्वाल्हेर विभागाच्या IG कार्यालयात गेल्या 5 वर्षापासून महिला ASI Nisha Jain आणि शिपाई अखंड प्रताप सिंह यादव तैनात आहेत. 7 मे रोजी लोकसभा निवडणुकीतील तिसऱ्या टप्प्यात मतदान झाले, त्यावेळी त्यांची ड्युटी लागली होती. मतदाना दिवशी दोघांनी सोबतच पेट्रोलिंग केले. सांगितलं जात आहे की त्याच दिवशी दोघांनी पळून जाण्याचा प्लॅन बनवला. मतदान पार पडल्यानंतर दोघे घरी पोहोचले व दुसऱ्या दिवशी ड्युटीवर जाण्यासाठी निघाले, मात्र तेव्हापासून ते बेपत्ता झाले. दोघांचे फोनही बंद येत आहे. IG कार्यालयाकडून दोघांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात होता, मात्र त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचा संपर्क केला होत नव्हता. त्यानंतर IG Arvind Saxena यांनी दोघांना निलंबित केले.